राहिलं.
कोणता शब्द आहे तो?
बटन.
बटन. हे कोणता आहे?
आणि कलश.
कलश. हे कोणता आहे?
कलम.
कलम. हा, हे कोणता आहे?
आणि लहर.
लहर. ओके. हे कोणता आहे?
चरण बाण.
हा, चरण. हे कोणता शब्द आहे?
भजन.
भजन. हा, आता हा कोणता शब्द लिहू राहिला तू?
मी शब्द लिहू राहिले तर काय येतं?
हे कोणता अक्षर आहे अभि?
अम, भवन.
भवन.
आणि ते लिहू राहिलं सगळं.
ब नाही म्हणायचं त्याला, भ म्हणायचं, भ.
आता थोडंच राहिलं.
हा, आता पुढचा कोणता आहे?
आणि
हा कोणता शब्द आहे?
दोन्ही ते आहेत, दोन्ही आणि ते.
अं?
ते आणि आणि ते दोन शब्द आहेत.
हा, कोणता शब्द आहे तो आता?
अम, ते का?
वाचून दाखव. हे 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 हा, हे वाच.
हे तर वाचणार ना. ब आणि काय आहे?
हम्म फट हुशार नाही आहे तू.
काय?
वा, चलो वाचून दाखव मग.
काय ते?
तू वाचून दाखव. तू शाळेत जातो ना? मी शाळेत जात नाही. वाचव लवकर.
ह.
वाच.
ह.
कोणता?
हय ह ते ते हय.
अरे बावळटा, ते त आहे, त त आहे ते.
ट ट ऐ.
तूच लिहिलेलं आहे ना ते?
ऐ ट.
हा.
आणि ख.
हा, आता शब्द काय झाला तो?
अम, ब त्यानंतर सांगितलं.
त ब त ख.
ब ट ख.
हा, ओके. आणि पुढचा काय शब्द आहे हा?
न नमक. नमक.
नमक. नमक.
हम्म.
ओके.
नमक हराम.
<laughs> पुढचा शब्द काय आहे आता?
आणि
हे कोणता लिहायचा?
आता म महल.
महल. हा कोणता शब्द आहे?
त्याला नका वाचू, त्याला वाचू दे, तुम्ही नका वाचू.
थांब.
हा, ली.
हम्म.
हा.
आता हा शब्द काय झाला?
अ, थांब आता बघतो ना तुला. अ, म ह ल.
Good job. महल.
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 लचा दांडा असा थोडा खाली ओढायचा असा, कळालं का?
हम्म. हा, महल.